चौथं वर्ष आहे गॅदरिंगचं. पहिल्या वर्षी अत्यंत छोट्या स्वरूपामध्ये आम्ही आयोजन केलं, परंतु बांडेमाळ्याचं काय स्पिरिट आहे हे त्या दिवशी अनुभवलं. दुसऱ्या वर्षी कार्यक्रम पुन्हा शाळेमध्ये झाला, जागा कमी पडली, लोक गेटच्या बाहेर बरीच उभी होती, 11 वाजेपर्यंत कार्यक्रम तो चालला. तिसऱ्या वर्षी या ठिकाणी हा कार्यक्रम ह्या जागेवर झाला. मागच्या वर्षी जवळजवळ 11:30 वाजेपर्यंत कार्यक्रम चालला आणि हे चौथं वर्ष आहे. ठीक आहे, मी प्रस्तावनेमध्ये अधिक वेळ खर्च करणार नाही, परंतु ही बांडेमाळ्याच्या पालकांची ताकद आहे, या शाळेची ताकद आहे. मगाशी जे 10-15 मान्यवर या ठिकाणी येऊन गेले, ही बांडेमाळ्याची ताकद आहे, ही बांडेमाळ्याची शक्ती आहे, या मातीचे संस्कार आहे आणि म्हणून या संस्काराला वंदन करतो. आणि पुढील कार्यक्रम या ठिकाणी आपण ज्याची वाट पाहत आहात, ही देणगी कोणी दिली? सन्माननीय आलेत का तुम्ही? अनिकेत भाई आहे त्यांची चिरंजीव. मग अरे देवा, धन्यवाद. या ठिकाणी पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सन्माननीय विलासदादा जावरे, या शाळेवर विशेष प्रेम करणारे विलासदादा यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयांचे बक्षीस आले. जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. पुढील गीत आपल्या ठरवाव.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलती सारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. झर झर धार झरली रे, झाडांची भिजली गिरली रे, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टप टप पाण्यात वाजती रे. पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, निळ्या सोंगड्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आभाळात छान छान सातरंगी कमान, आभाळात छान छान सातरंगी कमान, कमानी खाली त्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला. चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं दार, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं दार, शेपटीच्या झुपक्यानं झाडून जाईल खार, शेपटीच्या झुपक्यानं झाडून जाईल खार. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन, गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन. हॅलो हॅलो करायला छोटासा फोन, हॅलो हॅलो करायला छोटासा फोन. बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार, पेपरमिंटच्या अंगणात फुलं लाल लाल, पेपरमिंटच्या अंगणात फुलं लाल लाल. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. कँडीच्या झाडामागे चांदोबा राहतो, कँडीच्या झाडामागे चांदोबा राहतो. मोत्याच्या फुलातून लपाछुपी खेळतो, हो लपाछुपी खेळतो. उंच उंच झोक्याचा खेळ रंगला, उंच उंच झोक्याचा खेळ रंगला. मैनेचा पिंजरा वर टांगला, मैनेचा पिंजरा वर टांगला. किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चमचमता चांगला, चमचमता.
धन्यवाद.
झुंझुमुंज पहाट झाली, झुंझुमुंज पहाट झाली, पूर्वेला लाली आली, पूर्वेला लाली आली. फिर फिरती राणी बनी पाखर, फिर फिरती राणी बनी पाखर हे. धुक पडलं हे दाट अंधारले वाट, धुक पडलं हे दाट अंधारले वाट, घाट माथ्यातून वाहे पाट. ओ झुळ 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 झुळ, तुर थरे ही मोठ किरकिरे रहाट, तुर थरे ही मोठ किरकिरे रहाट, पाणी ओढ्यात ओढी लाट. हो sir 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 sir, ही नाग मोडीन चालली वाट र, ही नाग मोडीन चालली वाट र. शेताच्या बांधावर, झाडाच्या फांदीवर, पानाच्या घरट्यात लपून बसलाय कोण र, तो बघ लपून बसलाय कोण र.
ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. यानंतर शेवटचं गीत आपल्या समोर.
देव येडा झाला, पहा कशी नवला, शिव अवतारी तुझी पार्वती, अरे तीच ही बानुबाई. सदानंदाचा देवळाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
जाऊनी चंदन पुराला पाहतोया बानूच्या घराला, जाऊनी चंदन पुराला पाहतोया बानूच्या घराला, उराला पडली येडा झाला, देव बोलून कसा गेला. होता तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पैजन म्हणे तुला मी सांभाळीन त्या खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन. ए बानूला देऊनी मनात, जागून या दिनी रात, बानूला देऊनी मनात, जागून या दिनी रात, राहून साऱ्या धनगरात खातो या ताकामध्ये भात. याच होता मनी तिला वाचनात गुंतुनी, म्हणे होतो मी तुझा धनी, ताने अंतरी शिकून त्या खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
जोडा शंभू पार्वतीचा, देवा पूर्व पुण्याईचा. जोडा शंभू पार्वतीचा, देवा पूर्व पुण्याईचा. योग जीवाशी शिवाचा, देव खंडोबा नावाचा. कोपिळा दिनत त्याला धावली जगीरीत, तिथं आली कलियुगात, सांगे साऱ्याला चंदन त्या खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन. देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती, कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन.
धन्यवाद. सगळीकडे पिवळा रंग पसरलाय बरं का.
तुम्ही नादच केलाय ते ओ शेठ, तुम्ही माणूस हाय लय ग्रेट. नेटवर्क जाम तुम्ही केला, नाव तुमचं व्हायरल झालं या. व्हिडिओ तर तुमचाच गाजावाजा आहे, कुणावर माझा भरवसा नाही. नेटवर्क जाम तुम्ही केला, नाव तुमचं व्हायरल झालं या. व्हिडिओ तर तुमचाच गाजावाजा आहे, कुणावर माझा भरवसा नाही. ओ शेठ, तुम्ही नादच लाईफ ओ शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट. मोठे बातांना दूर असं केलं या, मनात तुम्हाला ठेवलं या. आपला जिगाडा तिगाडा तुम्हीच हाय, उगाच बातांनी मारत नाही. मोठे बातांना दूर असं केलं या, मनात तुम्हाला ठेवलं या. आपला जिगाडा तिगाडा तुम्हीच हाय, उगाच बातांनी मारत नाही. ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. अहो शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट. ट्रेंडिंग अपलोड झाला या, उमेशनं गाणं गायलं या. संध्या प्रणिकेत नावात पावर हाय, मार्केटला गाणं हेच वाजणार हाय. ट्रेंडिंग अपलोड झाला या, उमेशनं गाणं गायलं या. संध्या प्रणिकेत नावात पावर हाय, मार्केटला गाणं हेच वाजणार.
दिला वचन साहेबा वचन पूर्ण करी, दिला वचन साहेबा वचन पूर्ण करी. बाई माझा ग शिवबा राजा ग, बसला घोड्यावरी बाई राजा ग, बसला घोड्यावरी बाई शिवबा ग, बसला घोड्यावरी.
स्वराज्यावर ठेवून डोळा, एका जागी केलाय गोळा. प्रथम पहिला शिर झुकवला जिजाऊ चरणावरी, प्रथम पहिला शिर झुकवला जिजाऊ चरणावरी. बाई माझा ग शिवबा राजा ग, बसला घोड्यावरी. बाई राजा ग, बसला घोड्यावरी. दिला वचन साहेबा वचन पूर्ण करी, दिला वचन साहेबा वचन पूर्ण करी. बाई माझा ग शिवबा राजा ग, बसला घोड्यावरी. बाई राजा ग, बसला घोड्यावरी. बाई शोभा ग, बसला घोड्यावरी. अठरा पगड जाती सोळा, सारा समाज मराठ भोळा, स्वराज्यावर ठेवून डोळा, एका जागी केलाय गोळा.